Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
निमकरंज का?
निमकरंज कापूर मारल्यानंतर जागेला थांबले. फरक जाणवायला काय आपल्या भागात जरा बऱ्यापैकी आहे. ती मागणी सर्वजण म्हणतेच की तुमच्या आमच्या मागणं मारून तू आमच्या बराबरीला आलाय, हे सगळं चालूच आहे.
रामकृष्ण हरी. तर मी Rama Agrotechचा प्रतिनिधी नवनाथ देवकदे, श्री महालक्ष्मी एंटरप्राइजेस ह्या माध्यमातून आपण या परिसरातील बऱ्याच बागा आपण डाळिंबीच्या बागा सक्सेस केलेल्या आहेत. ज्याच्या डाळिंब बागेमध्ये प्रॉब्लेम आहेत, समजा की कोणाची मुळी चालत नाही, निमॅटोड आहे, साईज येत नाही, फुलगळ होते किंवा तेलकटमध्ये तेलकट जरी आला तर तेलकट कवर होत नाही. ह्याच्यावरती आपण बरेच शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, बांधावरती येऊन मार्गदर्शन केलेलं आहे आपण. तर बरेच शेतकऱ्यांचा असा समज आहे की बाबा रासायनिक शिवाय डाळिंब येऊ शकत नाही, तर आपण जैविकवरती सुद्धा डाळिंब आपण सक्सेसफुल करून दाखवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण Rama Agrotechचे उत्पादने वापरलेले आहे. हा प्लॉट बघू शकता तुम्ही. समजा की निमकरंज आहे, बायोसमृद्धी आहे, डाळिंब स्पेशल बायोसमृद्धी आहे, निमकरंज आहे, रूट मॅजिक आहे, फ्लावर मॅजिक आहे, मायक्रोन्यूटन आहे, मायक्रोन्यूटन 555 आहे. हे उत्पादन आपण शेतकऱ्यांनी भरघोस आपल्या शेतीमध्ये बदल करून घेतलेला आहे आणि भरघोस उत्पन्न सुद्धा वाढवलेलं आहे आणि त्याचा फायदा सुद्धा शेतकऱ्यांनी करून घेतलेला आहे. नमस्कार मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आता प्रकाशजी काशीद, सांगोला तालुक्यातील सोनंद गाव हे या ठिकाणी आपण त्यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर आपण त्यांच्या बागेला सुरुवातीपासून Rama Agrotechचं नियोजन केलेलं आहे. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि ओळख करून द्या.
नमस्कार. प्रकाश काशीद, सोनन.
तर तुम्ही Rama Agrotechचं काय काय बायोसमृद्धी वापरले, निमकरंज, फ्लावर मॅजिक वापरले.
बायोसमृद्धी वापरले, रूट मॅजिक, निमकरंज तेल, फ्लॉवर मॅजिक वापरले.
बरं, निमकरंज वापरल्यामुळं तुम्हाला काय फायदा काय झाला त्याचा?
फायदा काय हाय हे समोर आहे तुमच्या,
बरं, तेलकट तुमच्या किती झाडावरती आला होता?
एकाच झाडावर आला होता.
एकाच झाडावरती आला होता. बरं, तो काय मारल्यानंतर थांबला निमकरंज का?
हां, ते निमकरंज कापूर मारल्यानंतर जागेला थांबले ते, नाही वाढलं, नाही थांबलेलं आहे.
बरं, तो आता वाढलाय का? त्या झाडावरती तिथं थांबलेला आहे जागेवरती, म्हणजे पूर्ण कवर थांबलेला आहे, आपण बघू शकतो.
तुम्हाला बघू शकता, बघू हां, कवर थांबलेला आहे, बघू शकता तुम्ही.
बरं, बायोसमृद्धी दिल्यानंतर तुम्हाला कळी, बायोसमृद्धी आणि फ्लावर मॅजिक दिल्यानंतर तुम्हाला कळीचं प्रमाण,
कळीचं प्रमाण भरपूर, फक्त काय पावसामध्ये गळे गळे होते, काढले, डबल डोस देऊन काढले की.
बरं, पावसामध्ये कळी गळली होती. बरं, डबल परत आपण डबल डोस देऊन परत कळी काढलेली आहे. तर आता आपण शेतकरी मित्रांनो झाडावरती बघू शकता की सेटिंग कसं झालेलं आहे आणि त्याचे साईज आणि ग्लेझिंग पण बघू शकता तुम्ही.
हां, नाही मला काय व्यवस्थित आहे सगळं, एकदम व्यवस्थित आहे.
इतर बागा बघून आणि तुमच्या बागेत काय फरक जाणवतो का नाही?
फरक जाणवायला काय आपल्या भागात जरा बऱ्यापैकी आहे. ती मागणी सर्वजण म्हणतेच की तुमच्या आमच्या मागणं मारून तू आमच्या बराबरीला आलाय, हे सगळं चालूच आहे की.
म्हणजे बाकीचे शेतकरी म्हणतात की बाबा आमच्या मागणं पानगळ करून की बाबा आमच्या झाडांना जेवढे म्हणजे फळांची साईज आहे तेवढी साईज पाठीमागून झालेलं आहे.
हां, बाकी शेतकरी झालेला आहे.
मग त्याचं कारण काय की बाबा तुम्ही कशामुळे झाले ते?
त्यात आपण तुम्ही आपण औषध दिलं ह्याच्यामुळे झालं, दुसरं काय आपण गावात तर काही जास्त घेत नाही.
बरं बरं.
रासायनिक काय वापरता गेला?
रासायनिक 30% वापरलेलं आणि Rama Agrotechचं 70% वापरलेलं आहे, म्हणजे 30-70चा फॉर्म्युला वापरलेला आहे.
रासायनिक काय, हां रासायनिक म्हणजे
तर ह्या झाडावरती तेलाचा प्रादुर्भाव झाला होता, तर त्याच्यासाठी की आपण ह्यांना शेतकऱ्यांना की सजेशन केलं होतं की निमकरंज आणि कापूरची फवारणी घ्या म्हणून. तर त्यांनी निमकरंज आणि कापूरची फवारणी घेतल्यानंतर की तेलकट हा जागेवरती थांबलेला आहे, म्हणजे कव्हर झालेला आहे.
थांबला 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 की सध्या कवर झालं जरा, नक्की कवर झाले, 100% कवर झाले.
थांबलाय का सध्या जागेवर? कव्हर झाला ना? नक्की 100%.
समोर आहे तुमच्या ही झाडा,
दुसरीकडे कुठं प्रादुर्भाव नाही, तर बाकीचं हे झाड सोडून दुसरीकडे कुठं सुद्धा नाही.
कुठं कुठं नाही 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 कुठं काय सुद्धा नाही.
आतापर्यंत जे Rama Agrotechचे उत्पादनं जे वापरलेले त्याच्यावर तुम्ही समाधान आहे का?
हां,
आणि तुम्हाला काय काय दिलं होतं बाबा? बायोसमृद्धी दिलं होतं, मॅजिक,
समृद्ध आहे, रूट मॅजिक आहे,
अजून काय दिलं होतं?
बायोसृष्टी काय तर आहे
नाही, बायोसृष्टी आपण इथून पुढं आता देणार आहे, साईजसाठी आणि ग्लेझिंगसाठी देणार आहे, ते आपण पुढील भागामध्ये बघणार आहे.
देणार आहे. हां हां, समाधान आहे, समाधान आहे आपल्याला ह्याच्यावर समाधान आहे, आपण ह्याच्यावर 100% समाधान आहे, एकदम व्यवस्थित.
तर ह्याच्यावरती तुम्ही समाधान आहे का बाबा? तुमची बाग काय आहे, काय म्हण? 100%. प्रोडक्ट स्वस्त आहेत का महाग आहेत? म्हणजे बाकीच्या दुकानांना जे आणतो त्याच्यापेक्षा खर्च कमी होतोय का जास्त होतोय?
नाही कमी होतो जास्त, एवढा जास्त होत नाही.
बागेमध्ये येऊन जे बांधावरती येऊन Rama Agrotechचे जे प्रतिनिधी मार्गदर्शन करतात, सजेशन करते, त्याच्यावरती तुमच्याकडून काय चार्जेस घेतला जातो का?
नाही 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 काय नाही, काय सुद्धा घेतलं.
नाही ना? 100%, 100% खरं. मित्रांनो, तर Rama Agrotechचे प्रतिनिधी तुमच्या बांधावरती येऊन तुमचे फळबाग असेल किंवा भाजीपाला पिकं असतील तर तुमच्या बांधावरती येऊन मार्गदर्शन केलं जाते तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्जेस किंवा पैसे आकारले जात नाहीत. तुमचे ज्या स्टेपला बाग असेल तेवढीच तुम्हाला, म्हणजे जसं की बागेचे म्हणजे तुमच्या पिकाची गरज बघूनच तुम्हाला औषध दिले जातात, किंवा जास्त औषधं एकदम भरमसाठ असे दिली जात नाही. तुम्हाला महिन्या 2 महिन्याची औषधं एकदम दिली जात नाहीत. तर ह्या भागामधील जत असेल किंवा सांगोला असेल, आटपाडीचा काही भाग असेल, तर ह्या भागातील शेतकऱ्यांना बागेमध्ये आपल्याला भरघोस उत्पन्न काढायचं असेल तर आपल्या पिकामध्ये भरघोस उत्पन्न काढण्यासाठी Rama Agrotechच्या प्रतिनिधीसाठी तुम्ही संपर्क करू शकता किंवा खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर आता आपण ह्यांच्या बागेमध्ये की साईजसाठी आणि ग्लेझिंग फळवाढीसाठी आपण ह्यांना बायोसृष्टी आणि सायझर 999 हे आपण ड्रिपनं देणार आहे आणि वरून स्प्रेला निमकरंज आपण देणार आहे. तर आपण पुढील भागामध्ये ह्याचा अपडेट घेण्यासाठी पुढच्या भागामध्ये आपण भेटूया.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.